मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, आपल्याला थ्रिल कादंबऱ्या वाचायला नक्कीच आवडत असतील. कादंबरी वाचताना त्यातील थरार, रहस्यमय गोष्टींचा उलगडा, कथेतील गूढता याचे आलेले अनुभव विलक्षण असतात. लेखक संजय सोनवणी यांनीही अनेक थरारक आशय असणाऱ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. व्यवसाय सांभाळताना त्यांना अनेक वेळा परदेश दौरे करावे लागले. त्यात त्यांना अनेक वेळा काही अनुभव आले. म्हणूनच त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर बऱ्याच कादंबऱ्या लिहिल्या. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या बीजिंग कॉन्स्पिरसी या थरारक कादंबरीबद्दल.
नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहतोय marathi darshan. मी मराठीमध्ये राजकीय थरार किंवा पॉलिटिकल थ्रिलर हा साहित्य प्रकार भारतामध्ये पहिल्यांदा इंट्रोड्यूस केला. Death of the prime minister ही माझी त्यातली पहिली कादंबरी होती. त्यानंतर मी असंख्य कादंबऱ्या लिहिल्या. समीर चक्रवर्तीसारखं एक कॅरेक्टरही निर्माण केलं. आणि 92 साली आपल्याला आश्चर्य वाटेल की ज्यावेळेस चीन अरुणाचल प्रदेशामध्ये उल्फा या आसाममधल्या संघटनेला शस्त्रास्त्र पुरवून उठाव करण्याची किंवा विभाजनवादी कृत्य करत होता, त्यावेळेस मी चीनला गेलो, चीनला भेट दिली, चीनमधली परिस्थिती पाहिली आणि मग कादंबरी दिली. तिचं नाव बीजिंग कॉन्स्पिरसी. काय कट होता त्याच्या मागे? तिथे भारतीय दूतावासातला एक चौधरी नावाचा एक सामान्य माणूस जो अनुवादक म्हणून तिथे कामाला असतो, तो शोध घेतो हे शस्त्रास्त्र कोणत्या मार्गाने जातात आणि तो एका भल्या मोठ्या पॉलिटिकल कॉन्स्पिरसीमध्ये किंवा कटामध्ये सापडतो. आणि पंतप्रधानांची मुलगी ही हे जे विद्यार्थ्यांचं आंदोलन जे तिनानमेन चौकाची किस्सा आपल्याला माहीतच आहे, तिथे हत्या झाल्या, खूप विद्यार्थ्यांना मारलं गेलं. त्या बंडाच्या आधी त्या विद्यार्थ्यांना सपोर्ट कोण देत होतं? तिथल्या पंतप्रधानांची मुलगी सान. आणि त्या सानचा शेवटी वडील असूनही पंतप्रधान तिला मारायचं ठरवतात आणि सान आणि हा चौधरी अत्यंत दुर्दैवी स्थितीमध्ये एकमेकांना भेटतात. सानचा तो जीव वाचवतो आणि सानच्याच खुनाच्या आरोपाखाली याचा शोध चालू होतो. हे एक ट्रॅजेडी आहे, ही थरार कथा आहे, ही भावनिक कथा आहे. याच्यामध्ये मानवी जीवनाचे प्रारूप आहे, परंतु चीनची एकंदरीत कार्यपद्धती काय आहे, चीन कोणत्या पद्धतीने का भारतामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करतोय, भारताचा विनाश करायचा प्रयत्न करतोय, त्याच्या मागच्या प्रेरणा कोणत्या, त्याच्या मागची कारणं कोणती आणि त्यांची कार्यपद्धती कोणती, या सगळ्याचा शोध या कादंबरीत मी घेतला. या कादंबरीला प्रचंड यश मिळालं. अर्थातच इंग्रजीमध्ये तिचा अनुवाद झाला बीजिंग कॉन्स्पिरसी याच नावाने. आणि आजही चीनच्या बॅकग्राऊंडवर चीनमध्ये घडणारी ही भारतातनं लिहिली गेलेली आणि त्यातल्या त्यात मराठी लेखकाची एकमेव कादंबरी आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण अवश्य वाचा. यातला थरार, यातलं नाट्य, यातलं अबोध प्रेम सान आणि चौधरीमध्ये निर्माण होणारं आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू, कारण राजकीय कटाचा अंत शेवटी हे जिवंत आहे त्याचं लक्षात आलं असतं तर जिची अंत्ययात्रा निघाली ती तिला मारलं कसं गेलं याचा गोंधळ उडाला असता आणि अख्ख्या जगामध्ये उलथापालथ घडली असती. त्यामुळे तो त्यांचा अत्यंत दुर्दैवी अंत केला जातो. त्याचं विवेचन, भावपूर्ण विवेचन या कादंबरीत आहेत. अवश्य वाचा. धन्यवाद.